आजच्या आपल्या कल्याण ग्रामीणच्या छोटेखानी बैठकीसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील कैलासजी महापती, पाटोलेजी, भगवानदादा कोर, अमोलजी आणि शहापूरहून आलेले सुनीलजी लकडे, तसेच समोर उभे बसलेले सर्व माझे बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आपल्याला काही तुम्ही मनात आणू नका, फक्त 28 गावाची सभा ही आहे, ही काही लहान सभा नाही आहे. सगळे तरुण वडीलधारी मंडळी, सर्व भगिनी आणि बालमित्र सर्वच या सभेसाठी आलेले आहेत, त्याबद्दल आणि एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सर्व बसलेले आहेत त्याबद्दल मी सर्वांचा खरोखर अभिनंदन करतोय. ही निवडणूक ही आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवतोय आणि अपक्ष लढवत असताना आपल्याला सर्वांना विनंती आहे, गावचे हेवे दावे सर्व आता सोडून द्यायचे आहेत. सर्व मतभेद बाजूला ठेवून जे जे उद्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये काही वाद झाले असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा विधानसभा, हे सर्व बाजूला ठेवून आपल्याला प्रत्येक मतदाराला खासदार करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला विनंती करायची, दादा तुला खासदार व्हायचे, ताई तुला खासदार व्हायचे, त्यासाठी ही निवडणूक आपल्याला लढायची. बंधू भगिनींनो, आजच्या दिवशी मी आपल्याला इतकंच सांगतो, महाराष्ट्रात 48 खासदार आहेत, त्या 48 खासदारा इतकंच ऐशारामाचं जीवन मी जगू शकतो, इतकं व्यवसायामधून मी चांगला सदन झालेलं आहे. परंतु आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे हा देश चालला पाहिजे आणि शेवटचा माणूस जो मतदार आहे हा खरा राजा आहे आणि त्याला राजाचं राजेपण देण्यासाठी ही ती निवडणूक आपण लढतोय. आपल्याला 100% लोकांना आश्वासन द्या, जिजाऊने केलेल्या 15 वर्षाच्या कामाचा प्रत्येकाच्या डोक्यावर घाला का जिजाऊने 8-8 CBSE शाळा उभ्या केलेल्या आहेत, जिजाऊने एक असं रुग्णालय उभं केलेलं आहे की या दोन्ही जिल्ह्याच्या म्हणजे आरोग्य व्यवस्थेमध्ये साधं डोळ्याचे ऑपरेशन होऊ शकत नाही गव्हर्नमेंटमध्ये, अशा प्रकारची परिस्थिती असताना दररोज 25 कॅटरॅक्टचे ऑपरेशन करतात आणि अगदी पोटातल्या बाळाच्या सिझरपासून तर 100 वर्षाच्या आजोबापर्यंत कुठलाही कॅन्सर झाला तर त्या सर्व सर्व शस्त्रक्रिया आपल्या रुग्णालयात केल्या जातात. आपल्याकडे अगदी NICU, ICU सर्व ज्या ज्या लीलावती सारख्या हॉस्पिटलमध्ये फॅसिलिटी, या सर्व फॅसिलिटी आणि तसे तज्ज्ञ डॉक्टर आपल्या जिजाऊच्या रुग्णालय भगवान महादेव सांगडे रुग्णालयामध्ये आहेत. हा विश्वास लोकांना द्या. कुठलाही गावपाडा असा नाही की जिथे आपल्याला आपले बांधवांनी उपचार घेतला नसेल असा गाव नसेल की जिथे 5, 25, 50 लोक नाहीत की ज्यांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले, ते अप्रेंटिसचे झालेत, अल्सरचे झालेत, अशा सगळ्या बांधवांपर्यंत पोहोचा. त्यांना सांगा ही लढाई आता खूप मोठी आहे, लोकसभेची लढाई आहे. जवळजवळ 21 लाख मतदारांना आपल्याला समोर जायचं आहे. आपल्या या ग्रामीण भागामध्ये खूप कमी मतदान आहे, तरीसुद्धा एक शेवटचा मतदार कसा मतदानापर्यंत पोहोचला पाहिजे 20 तारखेला, यासाठी आपण प्रयत्न करा. आपण लोकांना विश्वास द्या का ही आपली अशी अभ्यासिका आहे का ही राजकारण्यांसारखी फक्त स्वतःचीच पोरं शिकली पाहिजे, स्वतःचीच पोरं अधिकारी झाली पाहिजेत असं नाही आहे. आपल्याला जिथे आई वडील नसलेला पोरगा IPS, Swapnil Mane नावाचा पोरगा IPS करणारी आपली जिजाऊ आहे.
आपल्याला विश्वास द्या का जिची आई गेली होती, जिचे वडील जेलला असणाऱ्या दीपाली सारख्या कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणाऱ्या मुलीला अगदी तिच्या मनातलं स्वप्न होतं 5 स्टार हॉटेलमध्ये कधीतरी जेवावं, त्या 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी हॉटेल मॅनेजमेंट करून नोकरी देणारी आपली जिजाऊ. अगदी आदिवासी पाड्यापेड्या वाड्यांवरती जा, तिथे लोकांना समजावून सांगा का आपली जिजाऊ असे एक मोखाड्याची मुलगी ठाण्याला लग्न करून दिली होती, ती राहत असताना आनंदात तिचा संसार चालला होता. 2.5 महिन्याचे गरोदर असताना तिचा पती जातो, तिची सासू तिला धीर देते का बाळा थांब, आपण बाळ ते सांभाळू, तू माहेरी जाऊ नको. नंतर सासू आणि सून लोकांची धुनी भांडी करत असताना त्यांना जिजाऊ भेटते आणि जिजाऊ त्या मुलीला मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलामध्ये नोकरी देणारी आपली जिजाऊ. प्रत्येकाला विश्वास द्या, गावागावात प्रत्येक शाळेमध्ये वही देणारी आपली जिजाऊ. प्रत्येक शेतकऱ्याला आंब्याचं झाड, त्यालाही आंबे खाले पाहिजेत आणि पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, त्यासाठी आंबे देणारी, आंब्याची झाडं देणारी, कलम देणारी जिजाऊ. प्रत्येकाला सांगा गावपाड्यावर मेडिकल कॅम्प घेऊन तिथून येणारा रुग्ण हा आपल्या घरातील रुग्ण आहे समजून प्रत्येकाला सेवा देणारी आपली जिजाऊ. जिथे जिथे गरज लागेल तिथे तिथे 10वी 12वीचे क्लासेसची व्यवस्था करणारी आपली जिजाऊ. तुम्हाला आणखीन यापुढचं सांगतो का इयत्ता 9वीपासून JEE नीट हा देशातील पहिला प्रयोग करणारे आपले जिजाऊ का जिथे गरिबांची मुलं ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच गेली पाहिजेत, गरिबांचीच मुलं ही IITलाच गेली पाहिजेत आणि त्यांना पाठवण्यासाठी नुसतं बोलून नाही तर 4 वर्षभर IIT teacher आणून त्यांची पूर्ण तयारी करून किमान 40 विद्यार्थी दरवर्षी MBBSला जातील, दरवर्षी किमान 40 विद्यार्थी IIT जातील, अशा प्रकारचं आश्वासन लोकांना द्या. आपल्याला आपली परिस्थिती बदलायची असेल तर बाबासाहेब म्हणत होते का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु गेल्या 76 वर्षामध्ये हे वाघिणीचं दूध फक्त श्रीमंतांचीच मुलं पित होती. आपल्याला आता गरिबाला, शेवटच्या झोपडीतल्या माणसाला अशा प्रकारचं शिक्षणाचं दूध उपलब्ध करून द्यायचं आहे आणि त्यालाही मोठं बलवान करायचं आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षा मार्फत इयत्ता 9वी पासून अशा प्रकारे तयारी करून घ्यायची विद्यार्थ्याची का वयाच्या 21व्या वर्षी पंतप्रधान कार्यालय चालवणारा विद्यार्थी या मातीतून घडला पाहिजे, त्यासाठी जिजाऊ प्रयत्न करते. अगदी 100% लोकांना विश्वास द्या का आपल्याला अशा प्रकारचं काम करायचं आहे, कधी तुमची मान कधी खाली येणार नाही, अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, ही विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आपण आलात, आपण आपले सगळे नातेवाईक, आपले मित्रमंडळी, 10वी 12वीला असणारे आपल्या वर्गामधले मुलं, आपण जिथे कार्यक्षेत्रात असो त्या कार्यक्षेत्रातील सगळ्या मंडळींना अगदी समजावून सांगा, कोणाला गरज वाटली त्यांना आणून दाखवा, झडपोळीची अभ्यासिका दाखवा. महिला सक्षमीकरणाअंतर्गत अनेक ठिकाणी शिलाई मशीन दिले आहेत, हजारोच्या संख्येने घरघंट्या दिलेल्या आहेत, पिठाच्या चक्क्या दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आपल्या परप्रांतीय बांधवांप्रमाणे गाड्या दिलेल्या आहेत का ज्या गाड्यांवरती भाजीपाला विकला जातो, फ्रूट विकला जातं, सुकी मच्छी विकली जाते, या सगळ्या गोष्टी लोकांना दाखवून द्या आणि त्यांचा विश्वास संपादन करा. लोकांना जाती धर्म पलीकडे काम करणारी जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणुकीप्रमाणे 18 पगड जातींना सोबत घेऊन जाणारी आपली जिजाऊ हा विश्वास लोकांना द्या. ती एका जातीची एका धर्माची नाही, तर ती आपल्या सर्वांची शेवटच्या माणसापर्यंत आहे.
आज आपल्याला कालच वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिले, तोही वंचितचे जे पदाधिकारी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांचे आभार माना का तुम्ही चांगल्या प्रकारे आम्हाला पाठिंबा दिलाय. आम्ही बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही निर्माण करण्याचा 100% प्रयत्न करू आणि तो आमचा वचननामा असेल का बाबासाहेबांना ची घटना आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही नक्कीच एक पाऊल पुढे जाऊ. आपल्याला सर्व मिळून एकत्रित राहून आपलं जिजाऊचं स्वप्न होतं 15 वर्षापूर्वी का प्रत्येक गाव प्रत्येक घर एकत्र करायचं आहे. गाव एकत्र करता करता आपल्याला तालुका एकत्र करायचा आहे, तालुका एकत्र करता करता जिल्हा करायचा आहे. असं करता करता कोकणचे 5 जिल्हे एका वज्रमुठीप्रमाणे आपल्याला एकत्रित करून कायमस्वरूपी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, अगदी ग्रामसेवकापासून ग्राम सचिवापर्यंत, मंत्रालयातील सचिवापर्यंत, मुख्य सचिवापर्यंत सर्व आपलीच लोकं बसली पाहिजेत, यासाठी आपली तयारी चालू आहे. त्या दृष्टीने गरिबांची मुलं जी असतील, ज्यांना चांगलं शिक्षण घ्यायचं आहे, ज्यांना आरोग्याची गरज आहे, या सगळ्या लोकांपर्यंत आपण पोचा, आपल्यामार्फत ते जिजाऊपर्यंत पोचू दे, त्याला प्रत्येकाला त्याचा लाभ मिळू दे, हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. मतदान तर काय, मतदान आपलं जेव्हा कार्य तुम्ही सांगाल, मी अगदी जाहीरपणे बोलत असतो की जेव्हा 21 लाख मतदारापर्यंत जिजाऊचं खरं खुरं गेल्या 15 वर्षातलं काम चाललंय का स्वतःच्या समाजासाठी स्वकमाईतून कुठलाही मनात अंकुश न ठेवता अगदी निरपेक्ष परमेश्वराप्रमाणे समाजाची सेवा करते जिजाऊ, निलेश सांबरे सेवा करतो. त्यावेळेस ज्याला हृदय आहे तो प्रत्येक मतदार आपल्याला मतदान करणार आहे. त्या दृष्टीने आपण प्रत्येकाने परिवर्तनाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे चला आणि प्रत्येकाने जिथे वेळ भेटेल, जसं कामधंदा सांभाळून जिथे वेळ भेटेल तिथे प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येकाला विनंती करा की या आमची जिजाऊ आहे आणि आमचे आप्पा उभे आहेत. आता आपण जात भेद धर्म पक्ष हे सगळं विसरून आपण एकत्रित होऊया. फक्त एकदा आपण निलेश सांबरेंना निवडून देऊ का अगदी तुम्हाला अभिमानाने सांगतो का देशाला अभिमान वाटेल असा लोकप्रतिनिधी आपण निवडून दिला तर तुम्हालाही आनंद होईल, अशा प्रकारचा विश्वास द्या. आपण सर्वजण या भरभरत्या उन्हामध्ये आलेले आहेत, मला आणखीन पुढचे कार्यक्रम आहेत, त्यामुळे मी आवर्त घेतो आणि परत एकदा विनंती करतो, सगळे मतभेद मनातले विसरून जा. कोणाचा फोटो कोणाच्या बरोबर आला, कोण कोणाच्या घरी गेला, यापेक्षा ही भूमीच आपली, हे सगळे गावच आपले, कल्याण ग्रामीण क्षेत्रच आपलं आहे. त्यामुळं कोणी कोणाकडे पण जा, परंतु एक एक बेरजेचं गणित मनामध्ये ठेवा. मनातील बाकी संकुचित वृत्ती बाजूला ठेवून आपलं मन मोठं ठेवा. आपल्याला दिल्ली गाठायची आहे, आपल्याला गल्लीभरात मध्ये तर अडकून नाही थांबायचं आहे. त्या दृष्टीने प्रत्येकाने प्रयत्न करावेत हे मी जिजाऊच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.